सोलापूर लोहमार्ग पोलिसांची कामगिरी. आरोपीकडून चौदा लाख रुपये किमतीचे वीस किलो तीनशे ग्राम वजनाचे चांदीचे देवी देवतांच्या मूर्त्या केल्या हस्तगत. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणेकडेच मिळालेल्या माहितीप्रमाणे गाडी नंबर बावीस सातशे अठरा सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेस गाडीचे bogie number S five S six मध्ये तीन संशयित इसम हे सिकंदराबाद येथील सोनाराच्या घरातून कोणीही नसल्याचा फायदा घेऊन चौदा लाख रुपये किमतीचे वीस किलो तीनशे ग्राम वजनाचे चांदीचे देवी देवतांच्या मूर्त्या चोरून घेऊन जात असल्याची माहिती पोलीस ठाणेकडे मिळाली होती. या पोलीस ठाणेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस फौजदार संजय जाधव, पोलीस हवालदार सातशे छप्पन प्रकाश जिराळ, पोलीस हवालदार सत्याऐंशी प्रमोद सुरवसे, पोलीस कॉन्स्टेबल दोनशे सत्तर संतोष गवळी तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे लोहमार्ग यांच्याकडील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय वाघमारे, पोलीस हवालदार सातशे चोपन्न विजय कांबळे यांनी व आरपीएफ कडील स्टाफ असे जाऊन सदर गाडी अटेंड करून नमूद बोगीतील तीन संशयितांना व त्यांच्याजवळील असलेली एका काळ्या रंगाची बॅग ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे आणले. त्यांच्याकडे त्यांचं नाव गाव विचारतात त्यांनी त्यांचं नाव सुनील सिंग शेरसिंग रावत, वय चोवीस वर्ष, राहणार मन्नावास, थाना जवाजा, तालुका ब्यावर, जिल्हा अजमेर, राज्य राजस्थान असं असल्याचं सांगितलं. त्यांच्यासोबत आणखीन दोन अल्पवयीन मुले आहेत. त्यांच्याकडे सदरबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या घरी पैशाची अडचण असल्या कारणानं सदरची चोरी केली असल्याचं सांगितलं. तसेच मार्केट पोलीस ठाणे सिकंदराबाद येथे नमूद संशयित व चांदीच्या दागिनेबाबत गुन्हा रजिस्टर नंबर एकतीस दोन हजार चोवीस कलम चारशे वीस चारशे नऊ अन्वये गुन्हा दाखल असल्याचं समजलंय. तरी मार्केट पोलीस ठाणे सिकंदराबाद येथील पोलीस उपनिरीक्षक श्री लक्ष्मय्या व पोलीस स्टाफ असे सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे येथे आल्यानंतर त्यांच्या ताब्यात तिन्ही संशयितांना व मुद्देमाल त्यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची उत्कृष्ट कामगिरी पोलीस अधीक्षक सौ लोहमार्ग पुणे श्री तुषार दोशी, उपविभागीय पोलीस अधिकारी अतिरिक्त कार्यभार सोलापूर लोहमार्ग विभाग संगीता हत्ती मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार संजय जाधव, पोलीस हवालदार प्रमोद सुरवसे, पोलीस हवालदार प्रकाश जिराळ, पोलीस कॉन्स्टेबल संतोष सवळी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे लोहमार्ग यांच्याकडील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय वाघमारे, पोलीस हवालदार विजय कांबळे यांनी व आरपीएफ कडील स्टाफ यांनी केले. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.